नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन कुगडकर, bhau chi sheti या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रा मित्रांनो हे बाग आहे जे फणसाची आहे, हे कापा व्हेरायटीची आहे. दीड वर्षातच या व्हेरायटीला फळ सुद्धा आले आहे. तर आपण ह्या टोटली या बागाची आपण माहिती घेऊ. सुद्धा झाडाला सुद्धा फळ आला आहे आणि हे दोन किलोचं जवळपास आहे मित्रांनो. मित्रांनो आपण जर मातीचा विचार केला तर माती ही रेताड आणि खडकाळ आहे. माती खडकाळ सुद्धा आहे.
मित्रांनो, ही बाग बघायला खूप अति सुंदर आहे. तुम्ही नक्की भेट द्या या बा बागाला. ही बाग आहे मूल तालुका इस्कुटी हे गाव आहे. स-, सम-, सुमित समर्थ हे या बागाचे मालक आहे, तर नक्की तुम्ही भेट द्या. ही कापा व्हेरायटी आहे. ही कापा व्हेरायटी को-, कोकणात खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचं उत्पन्न होतं. हे साधारण देशामध्ये कुठं पण चालू शकतो. जवळपास दहा डिग्रीचे दहा डिग्री किंवा पंधरा डिग्रीच्या वर जर असेल तापमान तिथं पिकू शकतो हा फणस. ही कापा व्हेरायटी हिंगणघाट या नर्सरीतून आणली आहे. तसंच आपण नागपूरला रोडला गेलं तर आपल्याला सरस्वती ही नर्सरीसुद्धा मिळते. चंद्रपूरला सुद्धा नर्सरी आहे. तसंच राजुराला कृषी कृषीची नर्सरी आहे आणि गडचिरोलीला पण कृषीची नर्सरी आहे. तुम्हाला जर योजनेतून लावायचं असेल तर भाऊसाहेब फुंडकर ही फळबाग योजना आहे, तुम्ही तिथूनही सुद्धा तुम्ही फळबाग लावू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण कधीच मातीचा परीक्षण करत नाही, परंतु मातीची चाचणी करणं आवश्यक आहे. आपल्याला मातीमध्ये कुठले कुठले तद गुणतत्व आहे ते आपल्याला माहीत नाही. जे कमी असेल आपण त्यामध्ये टाकू शकतो आणि चांगलं पीक घेऊ शकतो. मातीचं परीक्षणच करूनच तुम्ही फळबाग लावा, कारण का माती जर भुसभुशीत असेल तर फळबाग लवकर येते आणि पाणी धरून असेल तर फळबाग लवकर येत नाही, तर याची काळजी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर शेतीचा भाग सलग असेल तर तुम्ही शेतामध्ये लांग बसवा किंवा तुम्ही शेणखत टाका आणि त्याच्यानंतर नांगरटी करा, ज्यामुळे शेणखत जमिनीमध्ये चांगल्यापणाने मिसळून जाईल आणि भुसभुशीतसुद्धा होईल आणि गांडुळाची संख्यासुद्धा वाढणार. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण या फणसाची सर्वसाधारण उंची बघितलं सहा ते सात फूट उंच आहे.
पण जर पानाचा विचार केला तर सर्वसाधारण पाच ते सहा रेघा आहे पानामध्ये आणि एक मोठा पण नाही पान, सर्वसाधारण पान आहे. फणसाच्या बागाला जर पाण्याची कमतरता असेल तर फणसाचे पान हे पिवळे पडतात लवकरात लवकर आणि उन्हामुळे चट्टे पण चट्टेसुद्धा पडतात. आपण लावण्याची जर पद्धत बघितली, पंधरा बाय पंधरामध्ये लावलेली आहे ही बाग. दोन फूट गड्डा, त्यामध्ये शेणखत, गांडूळ खत आणि बी एस सी पावडर, त्यामध्ये पुन्हा टी ए टी खत टाका. तीस दिवसानंतर त्यामध्ये डी ए पी आणि एन ओ पी टाका. त्याच्यानंतर वीस दिवसानंतर सिंगल सुपर फॉस्फेट टाका. नेहमी व्यवस्थितप्रमाणे बागाला पाणी द्या आणि दीड वर्षानंतर एकदा छाटणी करा बागाची. या बागमध्ये चारशे झाडं फणसाचे लावून आहे मित्रांनो. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, मुलाखत घेऊ सरांची.